ठाणे महापालिकेचे सत्तावीसशे कोटींचे घनकचरा व्यवस्थापन टेंडर रद्द करण्याची ठाणे काँग्रेसची मागणी. ठाणे महापालिकेने कचरा संकलन आणि वाहतुकीसाठी तब्बल सत्तावीसशे कोटी रुपयांचे टेंडर दहा वर्षांसाठी काढले आहे. याबाबत ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांची भेट घेत महापालिकेने मंजूर आकृतीबंध आस्थापनेचा घनकचरा निर्मूलन व्यवस्थापनासाठी रिक्त असलेल्या पदांवर टेक्निकल नॉलेज असलेले अधिकारी घेतले पाहिजे. तसेच भविष्यात ठाणे शहराची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावर वाढणार असल्याने घनकचऱ्यामध्ये देखील वाढत्या लोकसंख्येच्या अनुषंगाने वाढ होणार आहे. त्यामुळे सत्तावीस हजार कोटींची ही रक्कम कोणत्या आधारे काढली? तसेच या निविदेवरती सल्लागार म्हणून नेमणूक केलेल्या व्यक्तींचे सुमित फॅसिलिटीज आणि जे व्ही एन्व्हायरमेंट या दोन कंपन्यांशी आर्थिक हितसंबंध आहेत. या दोन्ही कंपन्यांना जेव्हीमध्ये बसाव्यात त्यानुसार सल्लागार यांनी निविदेच्या अटी शर्ती ठेवलेल्या आहेत. कचरा निर्मूलनासह कचऱ्यावरती प्रक्रिया करून त्यापासून खत निर्मिती करणाऱ्या Thane clean environment private limited कंपनीचे पंचवीस कोटीची थकबाकी ठाणे महानगरपालिका अद्याप देऊ शकलेली नाही. यासह अनेक त्रुटी महापालिका आयुक्त सौरभ राव यांना निदर्शनास आणून दिल्या आहेत. म्हणूनच महापालिका डबघाईला आल्यामुळे ही निविदा रद्द करून वार्षिक तत्त्वावर निविदा काढण्यात यावी. तसे न झाल्यास काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महापालिकेसमोर तीव्र आंदोलनाचा इशारा ठाणे काँग्रेस प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी दिला आहे.
शांतता घ्या जरा आता.
राहुल, काय सांगाल आजच्या?
राहुलजी, आज पत्रकार परिषद घेत आहे. ठाणे महानगरपालिकेच्या घनकचऱ्याचा घट विषय आहे, घोटाळा आहे, काय नेमकं सांगा?
ठाणे महानगरपालिकेने घनकचऱ्याची सत्तावीसशे कोटी रुपयाची निविदा दहा वर्षासाठी काढलेली आहे. कचरा उचलणे आणि वाहतूक करणे, परंतु ठाणे महानगरपालिकेकडे पैसे नाहीत. ठाणे महानगरपालिका डबघाईला आलेली आहे. अशा वेळी त्यांना ह्याची तरतूद करणं शक्य होणार नाही. यासह अनेक बाबी, जसं की मज- मंजूर आकृती बंद आहे, त्याच्यामध्ये घनकचरा विभागाची काही पदं रिक्त आहेत. एम एम सी ऍक्ट आहे, त्या एम एम सी ऍक्ट प्रमाणे ही कामं होत नाहीयेत. तुम्ही बघितलं असेल की ठाणे महानगरपालिकेत एक ठेकेदार आहे, त्याला म्हणजे ब- कचऱ्यापासून खत निर्मिती प्रकल्प त्यांचे पंचवीस कोटी रुपये महानगरपालिका देऊ शकलेली नाहीये. त्यामुळे ठाणे शहर मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे. पुढच्या याच्यामध्ये लोकसंख्या ज्या प्रमाणामध्ये वाढेल त्याप्रमाणे घनकचरा वाढेल, त्याच्यानुसार तो मेट्रिक टन कचरा वाढेल आणि त्याच्यामध्ये तरतूद ती या करायला लागतील. त्यामुळे आम्ही आयुक्तांना सांगितलेलं आहे की ज्या एम एम सी ऍक्ट प्रमाणे एखाद्या प्रकल्पासाठी जी दहा वर्षाची निविदा असू शकते, पण दैनंदिन जी कामं आहेत त्याच्यासाठी या वार्षिक निविदा काढल्या गेल्या पाहिजेत. म्हणून आम्ही त्यांच्या ही बाब सन्मान्य अध्यक्ष विक्रांतजी चव्हाण यांनी आयुक्तांना पत्र दिलेलं आहे आणि या पत्राद्वारे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की याच्या वार्षिक निविदा या ठिकाणी काढल्या गेल्या पाहिजेत, कारण अद्यापपर्यंत कुठल्याही महानगरपालिकेने पाच वर्ष, दहा वर्ष अशा दराच्या किंवा अशा मोठ्या कालावधीच्या निविदा काढलेल्या नाहीयेत.
नेमकं विरोध काय आहे आपला, कशाबद्दल आहे?
होती आणि चुकी निविदा काढण्याच्या प्रक्रियेत
चुकीची जी निविदा प्रक्रिया राबवली तिथे त्या ठिकाणी राबवली जाते, त्या निविदा प्रक्रियेला आमचा विरोध आहे. जी सल्लागार कंपनी त्या ठिकाणी नेमलेली आहे, त्या सल्लागार कंपनीचे ज्या दोन कंपन्या या टेंडरसाठी उतरलेल्या आहेत आणि जशा प्रकारे या सल्लागार कंपनीने त्यांच्या अटी शर्ती बनवलेल्या आहेत की दुसरी कुठली कंपनी त्याच्यामध्ये ती इलिजिबल नाही राहिली पाहिजे. या ज्या बनवलेल्या अटी शर्ती असतील बा-, बा-, बाकीच्या कंपन्यांना त्या ठिकाणी बाजूला ठेवणं आणि एवढ्या मोठ्या रकमेची त्या ठिकाणी सत्तावीसशे कोटी रुपयाची त्यांनी तरतूद करणं, जी पारदर्शक निविदा प्रक्रिया नसल्यामुळे या निविदा प्रक्रियेला आमचा विरोध आहे आणि वार्षिक निविदा या ते-, त्या ठिकाणी ती काढली गेली पाहिजे. कुठल्याही प्रकारची जर तुमच्याकडे दोन हजार सातशे कोटी रुपयाची तरतूद नाही, तुमच्याकडे पैसे नाही, तुम्ही कुठल्या जीवावरती तुम्ही एवढी मोठी निविदा त्या ठिकाणी दहा वर्षासाठी काढताय?
ही संपूर्ण प्रक्रिया जर रद्द नाही झाली तर काँग्रेस काय?
हे बघा, नागरी हितासाठी वेळोवेळी काँग्रेस पक्षाने आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे आणि तुम्ही मागच्या काळामध्ये बघितला अस-, बघितलं असेल की जी, अ, याच्यावरती लावलेली फुलपाखरं असतील किंवा या तुमच्या ब्रिजेसवर पडलेले खड्डे असतील किंवा उद्यानं असतील किंवा भंगार कचरा गाड्या असतील, या काँग्रेसने उचललेल्या आवाजामुळेच त्या ठिकाणी त्या बदल प्रत्येक वेळी झालेला आहे. आणि आज जनतेचा तुमचा आमचा पैसा दोन हजार सातशे कोटी त्याच्यामध्ये जाणार आहे. त्यामुळे आमचं इतकंच म्हणणं आहे की ज्याप्रमाणे वर्षाला एखाद्या ते मेट्रिक टन कचऱ्याचं वाढेल आणि कचरा उचलण्याच्या पद्धती, विल्हेवाट लावण्याच्या पद्धती याच्यामध्ये सुद्धा संशोधन होत आहे, नवीन नवीन त्याच्यामध्ये, अ, त्याच्या प्रक्रिया त्याच्यामध्ये येत आहे, तर तुम्ही वार्षिक घ्या ना. आणि ज्याप्रमाणे जसं लोकसंख्या वाढेल, नवीन युडीसीपीआर आलेला आहे, तीनचा एफ एस आय त्या ठिकाणी सँक्शन झालेला आहे, ठाणे शहर मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे, एक्सटेंडेड ठाणे स्टेशन त्या ठिकाणी झालेलं आहे, ठाण्यामध्ये मेट्रो धावणार आहेत, गगनचुंबी इमारती उभ्या राहणार आहेत, की घोडबंदरला ठाणे मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढणार आहे. ते जसं ठाणे ज्या पद्धतीने वाढेल, <clears throat> मग तुम्ही याला काय करणार की वाढीवाची जोड जोड देणार तुम्ही दोन हजार सातशे कोटीचे तुम्ही सहा हजार कोटी करणार, सात हजार कोटी करणार. म्हणून आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही वार्षिक तरतुदी त्या ठिकाणी त्या केल्या पाहिजेत.